मागच्या वर्षीसुद्धा मी ज्वारी लागवड, उन्हाळी ज्वा ज्वारी लागवड याविषयी व्हिडिओ टाकले होते, आता यावर्षीसुद्धा टाकणार आहे. तर उन्हाळी ज्वारी लागवड आपण कधी करावी आणि आता मी तुम्हाला प्रत्यक्ष उन्हाळी ज्वारी लागवड आता यावर्षी जानेवारी महिन्यात आम्ही जी लागवड केली आहे, पेरणी केली आहे, त्याच्या ते शेत तुम्हाला दाखवणार आणि मागच्या वर्षी या शेतात किती उत्पादन झालं ते सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे शेत आहे, एक एकर शेत आहे ज्वारीचं. आणि मागच्या वर्षी आम्ही याच्यात विट जे श्रीराम सुवर्णा म्हणून एक ज्वारी येते त्या व्हेरायटीची लागवड केली होती, म्हणजे पेरणी केली होती आणि यात एकरी सव्वीस क्विंटल एवढं उत्पादन झालं होतं. आणि आता हे जे आम्ही ज्वारी पाहता तुम्ही हे पोंगे, आता ज्वारीची पेरणी करून सात दिवस झालेले आहे आणि ज्वारी पोंगे किती मस्त निघाले. ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी केली आणि एकरी सहा किलो बियाणं आम्ही याच्यात वापरलं. आणि जी व्हेरायटी वापरली ती व्हेरायटी आहे हायटेक कंपनीची. हायटेक कंपनीची व्हेरायटी आहे. जर तुम्ही बाकी दुसऱ्या कंपनीचे जर घेतले तुम्हाला सातशे साडेसातशे रुपयेपर्यंत तीन किलोची बॅग मिळून जाईल. पण ही ही जी आता सध्या जास्त जर जी डिमांड आहे ती हायटेक विठ्ठल यासारखी ज्वारीला आहे, त्यामुळे ही ज्वारी सध्या महाग मिळाली. तर आता सात दिवस झाले पाणी देऊन आणि ही ज्वारी निघण्याला सुरुवात झालेली आहे. आता ज्वारी लागवड करताना जे महत्त्वाचं आहे, आता तुम्ही चार ते पाच किलो एकरी बी घेऊ शकता, पण आपण सहा किलो बियाणं वापरलं होतं, त्यातलं अर्धा एक किलो समजा उरलेलं आहे ट्रॅक्टरमध्ये. आणि ही जी जी लागवड आहे हे आपण जानेवारीमध्ये केली, म्हणजे आजची तारीख आहे तीन फेब्रुवारी, म्हणजे जवळपास आम्ही हे जानेवारीच्या शेवट शेवट ही लागवड केली. पाहून घ्या तुम्ही ज्वारी एकसारखी निघाली आणि तणसुद्धा निघायला निघण्याला सुरुवात झाली आहे पोंगे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक तर लगेच याच्या मागं आपण दुसरं जेव्हा पाणी देऊ त्यावेळेस आपण यात तणनाशक मारणार. आता तणनाशक कोणतं मारायचं आहे तर विडमार एटीनमधून सुद्धा एक तणनाशक मिळते, त्याचबरोबर टू फोर डी सुद्धा मिळते. पण हे जे तणनाशक आहे विडमार एटीन किंवा आता टू फोर डी, हे तणनाशक सर्वात जास्त हे जे चवळ्या पत्त्याचं म्हणतो आपण किंवा मोठं पत्त्याचे असतं त्या तणावर जास्त काम करते. त्यामुळे जर कधी लंब्या पत्ता जर जर याच्यात तण असलं तर तुम्ही दुसरे कॉम्बिनेशनवाले सुद्धा तणनाशक मिळतात ते वापरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हे सर्वात जास्त त्रास हा आता असतो, कारण की ज्वारी नवीन नवीन आहे, नवीन म्हणजे आता नवीन कोंब आता निघालेले आहे आणि याच वेळेस सर्वात जास्त जे म्हणतो आम्ही <coughs> तो म्हणजे पाखरांचा त्रास असतो. कारण की जे हे पक्षी राहतात हे सकाळी आणि दुपारी हे दोन वेळा जे आहे सकाळी आणि म्हणजे सायंकाळच्या वेळेस, तर हे कवडे पानार हे राहतात, तर पक्षी हे इथून तोडून खाऊन टाकतात, त्यामुळे आपलं उत्पादन किंवा जी झाडांची संख्या ती कमी होऊन जाते. तर हे सर्वात मोठं कारण असते की सर्वात पहिले आपली जास्त खांड्या म्हणतो आपण त्याला, की ते पडण्याचं कारण हे सर्वात मोठं हेच असते की सुरुवातीला पक्षी जे सकाळी आणि सायंकाळच्या वेळेस म्हणजे सकाळी सात ते आठ वाजेपर्यंत आणि सायंकाळी पाच ते सहा म्हणजे सायंकाळच्या वेळेस पक्षी आपल्या ज्वारीचं नुकसान सर्वात जास्त करतात. त्यामुळे काय करायचं आहे, जशी आपल्याला ज्वारी दिक निघालेली दिसणार म्हणजे आता जवळपास सात दिवस झालेले निघून म्हणजे सात दिवस झाले आणि ज्वारी दिसत आहे आज. तर आता आपल्याला याच्यावर काय करायचं आहे की सर्वात पहिले याच्यावर एका गॅस पॉयझनची आणि हलक्या बुरशीनाशकची फवारणी करायची. याचा फायदा असा होईल की गॅस पॉयझन आणि आणि जे बुरशीनाशक आहे याच्यामुळे गॅस पॉयझनचा वास चालेल, त्यामुळे जे पक्षी आहे ते ज्वारीचं नुकसान करत नाही आणि जे आपलं सुरुवातीला जे होणारं नुकसान आहे ते कमी होते. आता मी हे प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे त्यामुळे तुम्हाला सांगत आहे, कारण मागच्या वर्षीसुद्धा मी ज्वारी लागवड केली होती आणि ह्या शेतातसुद्धा एक हे एकरभर शेतमध्ये ज्वारी पेरली होती आणि आणखीन एक शेत होतं, तर या शेतात मला एकरी सव्वीस क्विंटल ज्वारी झाली होती. आणि जे दुसरं शेत होतं जे हलकीची जमीन होती म्हणजे चुनखडी मिक्स जमीन होती, त्यात मला एकरी अठरा क्विंटलची ज्वारी झाली होती आणि प्लस कळबा पाचशे पेंडी कळबा आणि यात सव्वीस क्विंटल ज्वारी झाली होती आणि जी आम्ही उन्हाळ्यात बावीसशे रुपये प्रति क्विंटल या भावाने विकली होती. आणि सोबतच <clears throat> जो कळबा होता तो चार हजार रुपयाला कळबा आम्ही विकला होता. आणि टोटल जो खर्च होता एका एकराचा समजा लागवडीचा सर्व तो आम्हाला पंधरा हजाराच्या जवळपास आला होता. लागवड, बियाणं, कारण की मागच्या वर्षी जे बियाणं वापरलं ते आम्ही फक्त सातशे रुपये बॅगेने वापरलं होतं. आता यावर्षी जे बॅग हायटेक कंपनीचं जे आणलं हे आम्ही बाराशे रुपयाने घ्यायला लागलं, कारण डिमांड जास्त असल्यामुळे बियाणं मागीत विकले चाललं आहे ते. आणि पेरणीचा खर्च, ट्रॅक्टरचा आणि खत, खताचे डोस समजा आम्ही तीन दिले, पेरणीबरोबर एक खत दिलं तर पेरणीवर तुम्ही एक तर दहा सव्वीस सव्वीस किंवा पंधरा पंधरा यासारखा मिश्र खत देऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पाण्या पाण्याला एक युरियाचा डोस देऊन द्यायचा आहे. सोबतच तुम्ही आणखीन त्याच्याला म्हणजे एक पाणी सोडून तुम्ही नंतर खताचा डोस द्यायचा. त्यात तुम्ही फॉस्फेट, पोटॅश आणि युरिया या तीन याचा थोड्या थोड्या प्रमाणात मिक्स करून म्हणजे एकरी पन्नास किलो एवढं खत तुम्ही देऊ शकता. आता आम्ही हे मागच्या वर्षी अनुभवलेलं आहे, यात आम्हाला सव्वीस क्विंटल झाली होती. आणि त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात जी ज्वारी निघाली होती मागच्या ते खूप पतली निघाली होती, म्हणजे कारण की यात पराठी होती, पराठीची कास्तकारी करून आम्ही यात ज्वारी पेरली होती, त्यामुळे आम्हाला उत्पादन थोडं कमी झालं होतं, कारण की वावर एवढं म्हणजे सपा नव्हतं झालं. आणि यावर्षी आता ही तूर होती, ह्या एकरात आम्ही तूर लागवड केली होती. पहिले तूर काढली, फक्त तूरच होती, तर तूर पेरून आम्ही आता जे तूर काढली ते तूरसुद्धा आम्हाला एकरी दहा क्विंटल यात पूर्ण दहा क्विंटल मोजून म्हणजे दहाच्या वर भरून जाईल. पण जे आपण आमच्याकडे जे पिप्याने मोजतात म्हणजे कोळ्याचे पिपे असतात त्याच्या हिशोबानं दहा क्विंटल भरली, म्हणजे दहा क्विंटल तूर होऊन आम्ही आता ही ज्वारी लागवड केली आहे. तर ज्वारीचं असं आहे की तुम्ही कमीत कमी जास्तीत जास्त लोकं आता शेत खाली झालं म्हणून खूप जास्त फेब्रुवारी महिन्यापर्यंत पेरत आहे, तर शक्यतो तुम्ही पंधरा फेब्रुवारीच्या आत ज्वारी पेरावी, कारण की जेवढी लेट ज्वारी होईल तेवढी तुम्हाला तिकडे मे महिन्यानंतर खूप भारी जाते. कारण की आमच्या इकडेच मागच्या वर्षी लोकांनी म्हणजे शेतकऱ्यांनी एवढं केलं की फेब्रुवारीचा पूर्ण महिना ज्वारी पेरली, त्यामुळे नुकसान असं झालं की त्यांचे जे कडबे होते ते त्यांना बेभाव विकावे लागले. म्हणजे बेभाव म्हणजे काही काही जणांना तो उभे म्हणजे फुकटात कोणी न्यायला तयार नव्हतो कडबे, एवढी कंडिशन खराब झाली होती मागच्या वर्षी. कारण की कडबा हा साठवणूक म्हणजे साठवून ठेवण्यासाठी एक तर तो चांगला वा वाढलेला हवा, परंतु ज्वारी लेट झाल्यामुळे तो पाण्याच्या तावडीत सापडला. त्यामुळे बरेच शेतकऱ्यांचं जे कडबे होते, जे ढीग लावले होते शेतात, ते तसेच ठेवा म्हणजे खराब झाले किंवा बेभाव कोणाला देऊन द्यावे लागले. म्हणून जर तुम्ही लवकर ज्वारीची लागवड केली तर तुमच्या ज्वारीलासुद्धा चांगला भाव मिळेल, सोबतच जो कडबा आहे तुमचा त्यालासुद्धा चांगला भाव मिळेल. आणि जे फवारणी आहे तर ते मी माझ्या चॅनलवर पूर्ण खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन यासंबंधी बरेच व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेले ज्वारीचे, ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.